पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर चाकण रस्त्यावर झालेल्या मोटार व दुचाकीच्या धडकेत महिलेचा मृत्यू झालाय. अश्विनी गणेश सासवडे असं मृत महिलेचं नाव असून तिचा मुलगा रुद्र सासवडे हा यात बचावलाय. घटनास्थळी नेमकं काय घडलं पहा. शिक्रापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक सतरा रोजी चाकण शिक्रापूर रस्त्यावरील पिंपळे जगताप येथील आपल्या गीतांजली हॉटेलमधून अश्विनी सासवडे हा त्यांचा मुलगा रुद्र वयवर्ष अकरा याला आपल्या दुचाकीवरून शिक्रापूर बाजूकडे चाललेले असताना शिक्रापूर बाजूनं समोरून भरधाव वेगानं आलेल्या मोटारीनं अश्विनी यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. याचवेळी आपल्या दुचाकीच्या समोरून चारचाकी वाहन भरधाव वेगानं आपल्या दिशेनं येत असल्याचं पाहून दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या रुद्र यानं दुचाकीवरून उडी मारून तो बाजूला पळून गेला. ही धडक इतकी जोरदार होती की अश्विनी सासवडे यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेनंतर मोटार रस्त्याच्या कडेला चारीमध्ये गेली व वाहन चालक वाहन सोडून पळूनही गेला. दरम्यान स्थानिकांनी अपघातग्रस्त अश्विनी सासवडे यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अश्विनी गणेश सासवडे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या प्रकरणी गणेश बाळासाहेब सासवडे यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानुसार पोलिसांनी अज्ञात मोटार चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.